रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथील आपल्याला हळदीचे बाजारभाव पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, 13 जानेवारीच्या बिटामध्ये जर बघितलं तर आपण वसमत मार्केटमध्ये हळद बाजारभावामध्ये थोडीफार घसरण दिसून येत आहे, कारण की वायदे बाजारामध्ये भावामध्ये सुद्धा 1000 रुपयांनी बाजारभाव घसरले असल्यामुळे वसमत मार्केटमध्ये सुद्धा बाजारभावामध्ये घसरण दिसून आलेले आहे. तर आज दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करायचा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त हळद उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत आमचे व्हिडिओ पाठवण्याचा पण शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा. आणि दुसरी एक महत्त्वाची सूचना म्हणजे शेतकरी बांधवांना वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्रीस बिटाची व पैशाची चौकशी करूनच हळद विक्रीस वसमत मार्केटमध्ये आणावी ही नम्रतेची विनंती. चला तर शेतकरी बांधवांना व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळद काय भाव विकत आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता लिलाव कक्ष क्रमांक 1 मध्ये आज 16 जानेवारी 2025 रोजी वसमत मार्केटमध्ये हळदीचं बोलीपद्धतीचं बीट चालू आहे. तर आजच्या बोली पद्धतीच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकले, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता एक काळी 13,500 रुपये विकलेली.
12,400.
12,400.
12,400 रुपये
13,410 रुपये काळी. पाहू शकता बंडा 13,000 रुपये विकलेला आहे. हळदीच्या बाजारामध्ये थोडीफार जास्त का प्रमाणामध्ये घसरण नाही. 13,150 रुपये बंडा, सॉरी काळी. हा बंडा पाहू शकता 13,900 रुपये. 12,570 रुपये बंडा विकला पाहू शकता. डंक आहे बंड्याला. 13,000 काळी विकली पाहू शकता आपण.
12,800 रुपये. ही काडी पाहू शकता 13,950 रुपये. 14,500 रुपये काडी. 14,350. 13,300 रुपये बंडा ऐकल्या पाहू शकता. काडी पाहू शकता 14,500 रुपये. 85 कट्ट्याचा लॉट आहे पाहू शकता. 11,600 रुपये चुरी. 14,655 रुपये काडी विकलेली पाहू शकता आपण. 81 कट्ट्याचा लॉट आहे. बोला की. 13,755 रुपये बंडा, 32 कट्टे.
बराच गेला तरी काय ते बरं.
सुरुवात होती ना इकडून. ही काडी पाहू शकता आजच्या बिटामध्ये सर्वात जास्त विकलेला लॉट 15,100 रुपये. 39 कट्टे काडीचा लॉट आहे. 14,600 रुपये काडी पाहू शकता आपण.
14,425. 13,800. 14,705 काडीचा लॉट. तर शेतकरी बांधवांनो, लिलाव कक्ष क्रमांक 1मध्ये आज दिनांक 16 जानेवारी 2025 वसमत मार्केटमध्ये आज हळद 12,500 रुपयापासून वरीतवरी 15,100 रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्री आणावी. धन्यवाद.